नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, कालच मी वीस तारीखला जी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक पार पडली त्या संदर्भात, त्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात माझे अंदाज मी काल व्यक्त केले. आज देखील मी त्या निवडणुकीच्या संदर्भातच मी तुमच्याशी बोलणार आहे. पण आजचा विषय आहे, शनिवारी या निवडणुकीचे निकाल जाहीर होणार आहेत तेवीस तारीखला आणि त्यानंतर पहिली मुख्यमंत्र्या मुख्यमंत्रीपदाची शर्यत आणि त्यानंतर मंत्रिमंडळात प्रवेशासाठीची शर्यत राजकारणी आमदारांमध्ये सुरू होणार आहे. पण सर्वात तुम्हाला अट्रॅक्शन असेल, तुम्हाला आकर्षण असेल ती महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण? मित्रांनो, आज मी त्याच विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे आणि मी माझा अंदाज तुम्हाला स्पष्टपणे मी सांगणार आहे आणि हे सगळं निपक्षपातीपणे मी करण्याचं ठरवलं आहे. कुठेही कुठेही आपली वैयक्तिक मतं त्यामध्ये मत मतांतर त्यामध्ये येऊ न देण्याची दक्षता मी घेणार आहे. मित्रांनो, शनिवारी जो निकाल जाहीर होणार आहे ती ही लढत विधानसभेच्या मताधिक्याची लढत ही मुख्यतः महाविकास आघाडी, ज्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, indiannationalcongress आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यामुळे त्याप्रमाणे कम्युनिस्ट दो पक्षाची दोन्ही भाग, शेतकरी कामगार पक्ष असे पक्ष त्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. तर दुसऱ्या बाजूला महायुती आहे, जे ज्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याबरोबर अनेक छोटे मोठे पक्ष आहेत. बच्चू कडूंचा पक्ष आहे, त्यानंतर रिपब्लिकन पार्टी आहे, मनसे आहे, असे अनेक पक्षांची एक एक जोडी त्यांच्याबरोबर आहे. आता यापैकी ज्या पक्षाला जनरली कसं असतं की ज्या पक्षाला अधिक मा ज्या पक्षाचे अधिक आमदार निवडून येतात त्याच पक्षाचा आमदार होतो. पण ह्या नियमाला गेल्या निवडणुकीमध्ये अपवाद झाला आणि एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीचे मुख्यमंत्री बनले. पण ह्यावेळेला गोष्ट वेगळी आहे. प प्रथम आपण महा महाविकास आघाडीमधनं कोण मुख्यमंत्रीपदा होऊ शकतो, मुख्यमंत्री होऊ शकतो याची पहिली चर्चा करूया. या महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्यानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी निवडणुकी अगोदर सांगितलं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा तुम्ही जाहीर करा, त्याचा आपल्याला फायदा होईल. पण काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेसनी त्यांच्या त्यांची ही सूचना उचलून धरली नाही. पण उद्धव ठाकरेंनी देखील त्यानंतर त्याचा पाठपुरावा म्हणावा तसा काही केलेला दिसला नाही असं निरीक्षकांचं मत आहे. त्यामुळे आता शनिवारी निकाल आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये कोण मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल तर माझ्या मताप्रमाणे सर्वात प्रथम म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पहिल्या क्रमांकावर असतील. त्यानंतर नॅशनल इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये देखील अनेक चेहरे आहेत. प्रामुख्याने नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आणि चौथे म्हणजे Yashomati Thakur, she is a dark horse. अशा या हे चार उमेदवार याच्यामध्ये आहेत का इंडियन नॅशनल काँग्रेसमध्ये की ज्यांना मुख्यमंत्रीपदाची लालसा आहे किंवा त्यांची ती महत्त्वाकांक्षा आहे. तिसरा पक्ष आहे तो राष्ट्रवादी. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार जयंत पाटलांचं प्यादं पुढं करत आहेत, पण त्यांच्या मनातला उमेदवार कोण आहे हे ऐन त्या वेळेला कळेल. कळलं की नाही? जेव्हा एखाद्या उमेदवाराचे नाव ते घेतात की हा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल आमचा, त्यावेळी आपण समजायचं की त्यांच्या मनामध्ये दुसरा कोणतरी उमेदवार आहे आणि तो बहुधा त्यांची मुलगीच supriyasule असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता मुख्यमंत्री म्हणजे उद्धव उद्धव ठाकरे हे स्वतः सहपरिवार दिल्लीला जाऊन सोनिया गांधी, राहुल गांधी, खर खरगेंना सगळं भेटून आले आणि त्यावेळेला अशी राजकारणामध्ये चर्चा होती की त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा डिक्लेअर करावा यासाठी आग्रह धरला होता. याबद्दल खरी खोटी माहिती कोणालाच नाही आहे, खरं काय घडलं ते. पण आजच्या क्षणाला माझ्या दिल्लीतल्या सोर्सेसनी मला जे काय सांगितलं आहे, जे काही काँग्रेसमधील उच्चस्तरीय राजकारणी आहेत, नेते आहेत, त्याशिवाय काही प्रशासकीय अधिकारी माझ्या सानिध्यात आहेत गेले कित्येक वर्ष, त्यांच्या माहितीनुसार उद्धव ठाकरे जेव्हा सहपरिवार सोनिया गांधी आणि राहुल गांधींना भेटले त्यावेळेला त्या चर्चेमध्ये राहुल गांधींनी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये एक अघोषित असं ॲग्रीमेंट झालेलं आहे. ते म्हणजे जरी काँग्रेसचे आमदार शिवसेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षापेक्षा जास्त निवडून आले तरी देखील काँग्रेस मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरेंचंच नाव पुढे करेल असा हा तो अघोषित सामंजस्य करार त्यांच्या दोघांमध्ये ठरलेला आहे. आणि याची प्रचिती आपल्याला अनेक वेळा आली की उद्धव ठाकरेंनी त्याच्यानंतर त्यानंतर म्हणावा तसा त्या गोष्टीचा पाठपुरावा केलेला नाही. आता प्रश्न असा निर्माण होतो की उद्धव ठाकरेंचंच नाव ते का पुढे करतील, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये उत्पन्न होणारच आहे, कारण त्यांच्याकडे चार उमेदवार मुख्यमंत्रीपदासाठी आहेत. एक तर त्यातले पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री आहेत, कळलं की नाही. पण याच्यामध्ये या सर्वांच्या या चारही उमेदवार उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन वर, या सर्वांचे प्लस पॉईंट कुठले, बेरीज काय, यांचे बेरजेचे पॉईंट काय आहेत, वजाबाकी यांच्या कॅरेक्टरमध्ये काय, याचं मी तुम्हाला विवेचन करणार आहे. ते उमेदवार का हवेत, हाच उमेदवार का पाहिजे मुख्यमंत्रीपदाचा महा महाविकास आघाडीला आणि हा उमेदवार का नको. सर्वप्रथम उद्धव ठाकरेंच्या संदर्भात आणि राहुल गांधीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे अघोषित हे झालं, करार झाला, त्या करारानुसार राहुल गांधीची महत्त्वाकांक्षा दोन हजार चोवीस साली काहीच नव्हती आणि आता पण ते काही कुठलं पद मिळवण्यासाठी कार्यरत आहेत असं देखील वाटत नाही. पण त्यांची सगळी वाटचाल आहे ते त्यांचं पुढच्या पाच वर्षाचं प्लॅनिंग करत आहेत. राजकारणात, समाजकारणात, कल्चरल फील्डमध्ये सर्व सर्व ठिकाणी ते आपली टीम तयार करून, टीम करण्यापेक्षा ते लोकांचे प्रश्न हाती घेऊन ते त्यांचं लक्ष दोन हजार एकोणतीसची लोकसभेची इलेक्शन आहे आणि त्यावेळेला त्यांना महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याकड राज्यातून त्यांना प्रचंड असा राजकीय पाठिंबा मिळण्याची अपेक्षा त्यांची त्यांची आहे. आणि त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये एकमुखी असा भ भक्कम असा नेता त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला राहिलेला त्यांना हवा आहे. लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला राहुल गांधींनी पाहिले, आता विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेला राहुल गांधींनी त्यांच्या चाणाक्ष नजरेने ही गोष्ट नजरेत आणली आहे की या महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाला कोणीही कॉम्पिटिटर नाही, कोणी स्पर्धक नाही. लोकांचा ज्याप्रमाणे त्यांना रिस्पॉ प्रतिसाद मिळतोय सगळ्या एका प्रत्येक सभेघडीत, तसा प्रतिसाद काँग्रेसमधले जे चार उमेदवार आहेत तथा आहेत मुख्यमंत्री पदासाठी उत्सुक, त्यांना तसा प्र प्रतिसाद नाही. म्हणजे पॅन महाराष्ट्र लेवल अपील करणारा हा एकमेव नेता कोण आहे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे याची पुरेपूर जाणीव राहुल गांधी आणि सोनिया गांधींना आहे. त्याचमुळे त्याच बेस त्याच मुद्द्याच्या आधारावर, त्याच लॉजिकच्या आधारावर मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरेंमध्ये तो अघोषित करार कदाचित झालेला असावा. कळलं की नाही? कारण उद्धव ठाकरेंना अडीच वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा का अनुभव आहे. त्यांनी कोविडमध्ये जे प्रचंड महाकाय कार्य करून ठेवलं आहे त्यामुळे अखंड सामाजिक जीवनामध्ये आणि मुख्य म्हणजे काँग्रेसच्या विचारसरणीनुसार समाजातील सर्व घटकांना, मग त्याची जात पात धर्म भेद हे न पाहता सर्वांना बरोबर घेऊन जाणारा ह्या पाच ह्या सहा उमेदवारामध्ये कोण योग्य उमेदवार आहे तर ह्या क्षणाला तो उमेदवार म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे याची पुरेपूर जाणीव राहुल गांधी आणि सोनी सोनिया गांधीला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की शनिवारी जाहीर होणाऱ्या निकालामध्ये महाआघाडीमध्ये काँग्रेसला किती जागा मिळोत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला किती मिळो किंवा राष्ट्रवादीला किती मिळोत, यासाठी या दोन पक्षांना दोन पक्षांमध्ये काही मतभेद असण्याची शक्यताच नाही. कारण राहुल गांधींचा शब्द हा काँग्रेसमध्ये शेवटी अखेरचा ठरणार आहे आणि राहुल गांधींनी एकदा मुख्यमंत्रीपदाच्या या नावापुढे उद्धव ठाकरे यांना पसंती दिल्यावर काँग्रेसमध्ये त्याविरुद्ध बंड किंवा असंतोष असण्याचं काही कारणच राहणार नाही, तेवढी हिंमत कोणामध्ये नाही. आता उरलेले जे चार कॅन्डिडेट त्यांच्यापैकी मी सांगतो की पृथ्वीराज चव्हाण हे जी फॉर्टी से जी ट्वेंटी फोरच्या घटका याच्यामध्ये होते, ग्रुपमध्ये होते, ज्यांनी राहुल गांधी आणि सोनिया गांधी विरुद्ध एक पत्र काँग्रेस अध्यक्षा अध्यक्ष नेमा म्हणून लिहिलेलं होतं. त्यामुळे उद्धव त्यामुळे राहुल गांधींच्या लिस्टमध्ये त्यांच्या नावावर मुख्यमंत्री पदासाठी माझ्या अंदाजाप्रमाणे फुल्ली मारलेली आहे. त्यामुळे ते जास्तीत जास्त मंत्रिमंडळ मंत्री होतील, पण ते मुख्यमंत्री पदाच्या पदासाठी राहुल गांधी किंवा सोनिया गांधी त्यांच्या नावाला अजिबात प्रेफरन्स किंवा त्यांचा पाठपुरावा करणार नाहीत. त्यानंतर राहिले नाना पटोले. नाना पटोले हा तर जोकर आहे, कळलं की नाही? त्यांचं त्यांनी जी सभापती पदाचा जो राजीनामा देऊन जे इमॅच्युरिटी दाखवली होती आणि त्यानंतर जे रामायण घडलं त्यामुळे तो नाना पटोलेचं मास अपील नाही, त्यांना त्यांच्या तालुक्याच्या बाहेर त्यांची राजकीय ओळख काही नाही. आता त्यांना गेली तीन चार वर्ष ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असल्या झाल्यावर देखील त्यांनी काही खास असं काही काम करून दाखवलं आहे संघटनेच्या संदर्भात. संघटनेच्या आणि संघटनेची पाळंमुळं त्यांनी काही अखंड महाराष्ट्रावर पसरवण्यासाठी काही मोठं कार्य उभं केलं आहे, त्यांना त्यांच्या संघटनेमधनं विरोध नाही आहे अशी काही परिस्थिती नाही. त्यामुळे नाना पटोले हे खरे तर राहुल गांधींचे फेवरेट आहेत, त्याचमुळे ते प्रदेशाध्यक्ष पदावर गेले तीन चार वर्ष आहेत. तरी देखील शेवटी दोन हजार एकोणतीसची जी लोकसभेची इलेक्शन आहे त्यासाठी या सर्व उमेदवारापैकी आपल्या पाठीशी भक्कममध्ये उभे राहणारा कोण आहे, तर त्यासाठी राजी राहुल गांधींची पहिली पसंती ही त्यामुळे उद्धव ठाकरेंनाच राहणार आहे, नाना पटोलेंना नाही. दुसरे तिसरा कॅन्डिडेट आहे तो म्हणजे बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरात हे अत्यंत सुशील, अत्यंत विनम्र आणि कर्तबगार असे नेते आहेत. अनेक शिक्षण संस्था, त्यांचं मेडिकल कॉलेज, त्यांचे साखर कारखाने यातनं त्यांनी त्यांच्या जिल्ह्यावर त्यांची जबरदस्त राजकीय पकड आहे. परंतु ते मितभाषी आहेत आणि त्यांच्या जिल्ह्याच्या बाहेर त्यांनी कधी आपले हातपाय पसरवण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. त्यामुळे कितीही त्यांच्या बाजूचे हे फॅक्टर्स असले तरी एक मुख्यमंत्री पदाला जी एक गरिमा असावा लागतो, एक म्हणजे एक लोकांमध्ये त्याचं त्यांच्याबद्दल उत्सुकता असावी लागते, ती त्यांच्या त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये बा बाळासाहेब थोरात यांच्या पर्सनॅलिटीमध्ये अजिबात नाही आहे. त्याच कारणास्तव त्यांच्या नावावर देखील फुली पडणार आहे. राहिला यशोमती ठाकूर. यशोमती ठाकूर म्हणजे ती जगदंबाच आहे हो काँग्रेसमधली, अत्यंत कर्तबगार आणि धडाडी असलेली ही स्त्री असून मुख्यमंत्रीपदासाठी ती डार्क हॉर्स काँग्रेसमधली आहे. कळलं की नाही? ह्या सर्व गोष्टी, हे सर्व उमेदवार असताना देखील यांच्यापैकी समजा असं काही राजकारण झालं आणि काँग्रेसला उद्धव ठाकरेंना जर नॉमिनेट करायचंच नसेल मुख्यमंत्रीपदासाठी, तर काँग्रेसची सर्वात डार्क हॉर्स म्हणून यशोमती ठाकूर या पुढे येतील. त्या कर्तबगार आहेत आणि त्यांनी त्यांचं राजकीय कौशल्य अनेक वेळा, त्यांची लॉयल्टी, त्यांची एकनिष्ठा काँग्रेसबद्दलच्या मतांशी त्यांनी अनेक वेळा दाखवलेली आहे. त्यामुळे त्या एक कॅन्डिडेट असू शकतात. राहिलं राष्ट्रवादी काँग्रेसमधले जे दोन आहेत, supriyasule आणि जयंत पाटील, मला अजिबात वाटत नाही की शरद पवार जयंत पाटीलांच्या उमेदवारीला पाठिंबा देतील असं मला अजिबात वाटत नाही. जयंत पाटील हे सौम्य, कर्तबगार आहेत, सुशिक्षित आहेत, इंजिनियर आहेत, त्यांचा कामाचा पसारा प्रचंड आहे, त्यांच्याकडे संघटना कौशल्य देखील आहे. पण शेवटी मुलीचं प्रेम हे सर्वात मोठं आहे. त्यामुळे ऐन त्या ऐन घटकेला शरद पवार त्यांच्या मनातला जो मुख्यमंत्रीपदाचा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे ते जाहीर करतील आणि सुप्रिया सुळेंचं नाव पुढे करतील. पण ते ह्या दोन पक्षांना मान्य होणार नाही, कारण सुप्रिया सुळे ह्या सर्व माझ्या मते ना कोणी काही सांगून दे, पण Supriya Sule has been total failure in the political field असंच मी म्हणेन. मी त्यांचं सगळे त्यांना नेहमी फॉलो करतो आणि मला दिसतं की जी राजकारणात जी धमक असावी लागते ना बोलण्यात, चालण्यात, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये, ती त्यांच्यामध्ये अजिबात नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून जर तुम्हाला रबर स्टॅम्प हवा असेल तर सुप्रिया सुळे ठीक आहे. त्यामुळे त्यांचं काही जमेल असं मला वाटत नाही. आता राहिलं दुसऱ्या बाजूला आल्यावर आपण महायुतीमध्ये काय आहे, महायुतीमध्ये काँग्रेस म्हणजे महायुतीमध्ये भाजपने ऑलरेडी शिंदेना क्लिअर करून सांगितलं की याच्यापुढे तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या उमेदवार म्हणून महायुतीचा उमेदवार तुम्ही राहणार नाही. मग राहिले कोण उमेदवार?
म्हणजे तिकडे आपले devendraphadanvis यांनी मुख्यमंत्रीपदाचे जे कोण भाजपमध्ये प्रतिस्पर्धी होते त्या सर्वांचे पंख केव्हाच काय गेलं दहा वर्षात कापून टाकलेले आहेत. राहिला होता एक फक्त राहिले होते फक्त विनोद तावडे, त्यांचा देखील पंख त्यांचे देखील पंख कापून त्यांनी त्यांचं हे कूटनीतीचं कौशल्य काल आपले आपण त्यांचं पाहिलं आहे. जे तावडे प्रकरण झालं काल नोटा घेऊन जाताना त्यांच्यावर जी केस लागली, पोलीस केस लागली, त्याच्या मागचे प्रमुख सूत्रधार हे devendraphadanvis असावेत असा राजकीय विश्लेषकांचा आणि पत्रकारांचा अंदाज आहे. कळलं की नाही? कारण हितेंद्र ठाकूर आणि devendraphadanvis यांच्यामध्ये गहन घट्ट अशी मैत्री आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की बी जे पीच्या एका मोठ्या नेत्याने मला ही सगळी इन्फॉर्मेशन दिली. ह्या क्षणाला महाराष्ट्रामध्ये बी जे पीचा मोठा नेता म्हणजे कोण, तर devendraphadanvis. त्यामुळे महा महायुतीला जर यदाकदाचित मेजॉरिटी मिळाली, बहुमत मिळालं, तर महायुतीतर्फे devendraphadanvis हेच त्यांचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार राहणार आहेत. कळलं की नाही? असं असं प्राथमिक दिसतं दिसतंय. पण मी तुम्हाला त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो. मी मी जसं म्हटलं की माझ्या दिल्लीमध्ये अनेक राजकीय सोर्सेस आहेत. महायुतीला जर यदाकदाचित बहुमत मिळालं आणि मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये जर devendraphadanvis यांचं नाव पक्कं होतं असं वाटलं, मी तुम्हाला आत्ता सांगतो, मी जसं नेहमी सांगतो की नारायण राणे आणि devendraphadanvis ही दोन व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर परत कधीही विराजमान होऊ शकणार नाहीत ऐन त्यावेळेला. कारण त्यांना मुख्य आता जे दिल्लीमध्ये राजकारणावर पकड ठेवून कोण आहेत तर शहा आहेत, कळलं की नाही? त्यामुळे देव पंतप्रधान मोदी हे फक्त फॉरेन टूर्स करण्यासाठी, तिथे लाईफ एन्जॉय करण्यासाठी आहे. पॉलिसी डिसिजन, नेमणुका, राजकीय अराजकीय नेमणुका हे सर्व शहांच्याच मार्फत होत आहे. आणि शहा आणि यांच्यामध्ये devendraphadanvis यांच्यामध्ये छत्तीस आकडा आहे, कारण ते दोघं समवयस्क आहेत आणि शहा त्यांना आपल्याला पंतप्र त्यांच्या पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये येणारा अडसळ कोण आहे, समवयस्क कर्तबगार कोण आहे, तर devendraphadanvis. त्यामुळे त्यांनी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये devendraphadanvis यांचं वेळोवेळी मानहानी केली आहे, अपमानित केलं आहे, त्यांना मुख्यमंत्रीपदावरनं डेप्युटी चीफ मिनिस्टर बनवलं आणि गेले दीड एक वर्ष त्यांनी शिंदेला शिंदेना पाठ एकनाथ शिंदेना पाठिंबा देऊन त्यांनी devendraphadanvis यांना वेळोवेळी साईडलाईन केलेलं आहे. या प्राप्त परिस्थितीमध्ये ते डार्क हॉर्स म्हणून बहुधा रावसाहेब जे आहेत, कोणते त्यांचं नाव विसरलो मी फुल टाईम, raosahebdanve जे आहेत, जे लोकसभेचे इलेक्शन हरले, त्यांचं नाव ते प्रपोज करतील. ते मराठा आहेत, अनेक वेळा लोकसभेमध्ये राज्य म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळात ते राज्यमंत्री होते, त्यांचा त्यांना अनुभव आहे आणि मराठा आंदोलनाला यशस्वीपणे टॅकल करण्यासाठी, मराठा समाजामध्ये परत आपलं बस्तान बसवण्यासाठी, जरांगे पाटले पाटलांचं महत्त्व कमी करण्यासाठी शहा डेफिनेटली महायुतीला जर यदाकदाचित हे मिळालं, बहुमत मिळालं, ते devendraphadanvis यांना साईडलाईन करून raosahebdanve यांचं नाव पुढे करतील. आणि रावसाहेब दानवेच, मी तुम्हाला आत्ता सांगतो, it's writing on the wall, कळलं की हा माझा अंदाज शंभर टक्के खरा ठरणार आहे की महायुती जर सरकार आलं, सरकार येऊ घातलं तर महायुतीतर्फे devendraphadanvis यांच्याऐवजी raosahebdanve हेच मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार असतील. आता जे बाकीचे त्यांच्यामध्ये जे स्पर्धक आहेत त्यांना devendraphadanvis यांनी ऑलरेडी चारी मुंड्या चित्त केलेला आहे. विनोद तावडे रेसमध्ये होते, पण त्यांचा त्यांचे पंख आणि त्यांना त्यांची पॉलिटिकल करिअर कशी बर्बाद केली हे आपण काल प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये खरेखुरे असे दोनच उमेदवार आहेत, ते म्हणजे डार्क हॉर्स म्हणून महायुतीमध्ये raosahebdanve आणि तिसरा आणि महा महाविकास आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महायुतीमधला डार्क हॉर्स म्हणजे यशोमती ठाकूर. थांबा, माझं कन्क्लुजन अजूनही माझा व्हिडिओ संपलेला नाही, मी तुम्हाला आणखीन एक धक्का देतोय बघा. समजा अशी राजकीय परिस्थिती निर्माण झाली की ज्यामध्ये महाआघाडीला पण पूर्ण बहुमत मिळत नाही आहे, साधारण एकशे पंचवीस एकशे तीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आहे आणि काँग्रेस साधारण शंभर आणि महायुती साधारण शंभरच्या आसपास आहे आणि त्या युतीमध्ये शंभर एकशे दहाच्या आसपास आहे, दोघांमध्ये साधारण पंचवीस सीटचं अंतर आहे असं धरलं आणि त्या महायुतीमधल्या घटक पक्षामध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला जर साधारण तीस जागा मिळाल्या, तीस ते पस्तीस जागा मिळाल्या तर टेक it from me, त्यावेळेला सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये महायुतीतला डार्क हॉर्स म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पद घेऊन जातील याची तुम्ही खात्री बाळगा. हंड्रेड पर्सेंट सांगतो, बार्गेनिंग पॉवरची सगळी त्यांच्या हातात येणार. त्यांना जर तीस पस्तीस त्या उमेद आमदार त्यांचे निवडून आले आणि कुठल्याच पक्षाला जर बहुमत मिळालं नाही, कुठल्याही आघाडीला जर बहुमत नाही मिळालं, अशा वेळेला ऑपरेशन कमल करून ऑपरेशन कमळ भारतीय जनता पक्षातर्फे अंमलात आणलं जाईल. परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसमधला फोडून ते जे काय वीस पंचवीस आमदार कमी पडतात त्याचा प्रयत्न भाजपतर्फे केला जाईल. पण बार्गेनिंगमध्ये राष्ट्रवादी अजित पवारांची आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना यांच्या हातात जर पस्तीस एकनाथ शिंदेच्या हातात जर पस्तीस आमदार असतील तर ते आपला मुख्यमंत्री पदावरचा दावा अजिबात सोडणार नाही आणि शेवटी कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट म्हणून, महायुतीचा कॅन्डिडेट म्हणून, डार्क हॉर्स म्हणून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पद पदावर रुजू होतील. मित्रांनो, मी केलेले अंदाज शंभर टक्के खरे येतील की नाही याचा याचं याची मला जाण नाही आहे. मी जो काय राजकीय अभ्यास करतो, माझे जे दिल्लीतले महाराष्ट्रातले जे काय राजकीय सोर्सेस आहेत, मग ते पत्रकार आहेत, ते ब्युरोक्रसीमधले टॉप I S officers आहेत आणि इतर पक्षामध्ये असलेले काँग्रेस सकट अनेक पक्षामध्ये असलेले माझे मित्र जे आहेत त्यांच्याकडनं जे मला फीडबॅक मिळते आणि मी गेले कित्येक वर्ष हे राजकीय विश्लेषण करतोय, त्यामुळे प्रत्येक राजकीय नेते ज्यांची मी नावं घेतली त्यांच्या म्हणजे त्यांच्या पर्सनॅलिटीचा माझा अभ्यास आहे, त्यांच्या कार्याचा माझा अभ्यास आहे. त्या अभ्यासाच्या बळावरच मी आज तुम्हाला सांगितलं येणाऱ्या काळामध्ये तीनच उमेदवार आहेत, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे, याच्यातर्फे, महाआघाडीतर्फे. डार्कहॉर्स म्हणून यशोमती ठाकूर महायुतीमध्ये उमेदवार असणार आहेत, ज्यांना हे मिळणार आहे, संधी मिळणार आहे ती raosahebdanve यांना मराठा म्हणून, आणि महायुतीमधला डार्कहॉर्स म्हणजे एकनाथ शिंदे. याच्या पलीकडे आणि का राष्ट्रवादी काँग्रेसमधनं सुप्रिया सुळेला कोणी मान्य नाही करणार. त्यामुळे कॅन्डिडेट दोन इकडे आणि दोन तिकडे असे चारच कॅन्डिडेट राहणार आहेत. परत एकदा मी रिपीट करतो, महाराष्ट्राच्या राजकारणात मुख्यमंत्रीपदावर devendraphadanvis आणि नारायण राणे हे कधीही विराजमान होणार नाही. It's a writing on the wall, हे सत्य आहे. मित्रांनो, माझं जर मी व्यक्त केलेलं मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमधलं उमेदवार कोण हे जर विवेचन जर तुम्हाला आवडलं, तुम्हाला पटलं तर न कृपा करून माझ्या या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, लाईक करा, तो शेअर करा, तुमचे मित्र मंडळी, नातेवाईक, ऑफिसमधले मित्र, दूरचे नाते यांच्याशी शेअर करा, तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आणि सर्वात मुख्य माझी रिक्वेस्ट आहे ती म्हणजे माझा जो चॅनल आहे, पॉलिटिकल चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि तुमची मतं जी आहेत माझ्या बाजूनी किंवा माझ्या विरुद्ध ती कृपया माझ्या या चॅनलवर नोंदवा. शनिवारपर्यंत मी आणखीन काही व्हिडिओ घेऊन येणार आहे, तोपर्यंत प्लीज टेक केअर.